रक्षाबंधन शॉपिंग झाली आहे. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि उद्या आहे रक्षाबंधन, तर तुम्हाला सर्वांना हॅपी रक्षाबंधन. आता आम्ही चाललो आहे गावामध्ये, म्हणजे मार्केटमध्ये चाललो आहे. पूजाला काही शॉपिंग करायची आहे आणि आजचाही व्हिडिओ स्किप न करता बघा. काल मी काही शूट केलं नाही, कारण परवा पूजाचं डोळ्याचं कार्यक्रम झाला, तर दुसऱ्या दिवशी आम्ही खूप थकलेलो दमलेलो होतो, त्यामुळे काही शूट केलं नाही. आणि आपली पूजा आपल्याकडे आलेली आहे, म्हणजे माझ्याकडे माहेरी आली आहे ती. तर सर्वजण बोलले की ओटी भरल्यानंतर आईच्या घरी न्यायचं असतं, म्हणून मग ती इकडे आली आणि आवरते, फ्रेश होते. झालं का पूजा? चल, सर्व मावशींना, ताईंना, दादांना thank you म्हण. सर्वांनी तुला खूप भरभरून शुभेच्छा दिल्या.
सगळ्यांना मनापासून धन्यवाद, सगळ्यांचे मनापासून आभार. तुम्ही सगळ्यांनी इतक्या छान छान कमेंट केल्या, इतक्या छान छान रिप्लाय केले, तुम्हाला व्हिडिओ इतका आवडला, मस्त प्रतिसाद दिला सगळ्यांनी, तर आवडलं मला पण, त्यामुळे <laughs> thank you सगळ्यांना.
खूप खूप सर्व ताईंचे मनापासून खरंच धन्यवाद. तुमच्या सर्वांच्या कमेंट्स वाचल्या मी, पण रिप्लाय द्यायचा बाकीच आहे, कारण खरंच सांगते घरात पाहुणे पण होते आणि रिप्लाय द्यायला वेळच मिळत नव्हता. अर्चनाताई पण गेल्या सकाळी त्यांच्या घरी, तर मी काही सकाळपासून शूटच केलं नाही, कारण लाडू करायचे होते ना, सुट्टी घेतली होती आपण 2 दिवस, तर लाडू केले आम्ही दिवसभर. आणि आता म्हटलं चला थोडंसं फ्रेश झालो, आवरलं, चाललो आहे आता शॉपिंग करायला. तर चल निघायचं, चला.
हां सँडल
हे सँडल हे बघ, अगं मग ओट्यावरती धूळच धूळ आहे. संध्याकाळचे 7 वाजले होते. आमच्या घराजवळच हनुमान मंदिर आहे, तर तिथे हनुमान चालीसा पण चालू झालेली होती आणि वातावरण अगदी फ्रेश होतं. सर्वजण मार्केटमध्ये आलेले होते राखी खरेदीसाठी, शॉपिंगसाठी. तर इथे पूजा पण बघते, बरीच गर्दी दिसते, जागजागी शॉप लागलेले होते राख्यांचे. तर आम्हाला काही राखी पण घ्यायच्या होत्या. मी तर माझ्या सर्व भावांना योगिताकडूनच राखी घेतलेल्या होत्या, पण पूजाला अजून तिच्या भावांसाठी घ्यायच्या होत्या, तर मग ती बघत होती आणि तिच्या छोट्या छोट्या भावांसाठी ती ना कार्टूनच्या लायटिंगच्या राख्या बघते. लहान लहान भावांसाठी लायटिंगचे राख्या बघते. आम्ही राखी बघायला आलो आणि शॉपिंगला आलोय. लहान मुलांना आहे ना अशा लायटिंगच्या कार्टूनच्या राखी खूप आवडतात हातामध्ये. आणि शिव बोलला होता की आज तू लायटिंगची राखी आण, म्हणून मग आम्ही इथे त्या बघत होतो. बऱ्याच प्रकारामध्ये होत्या, पण शॉप बंद होऊन जाईल, त्यामुळे मी पूजाला बोलली की आपण आधी तुला कपडे बघू, त्यानंतर मग तू राखी खरेदी कर, कारण कपड्यांचे शॉप आहे ना संध्याकाळी 8:30लाच बंद होऊन जातात. म्हणून मग आम्ही तिकडे गेलो, कारण आज शुक्रवार पण होता. तर पवारांच्या शॉपमध्ये आलो, तर ते शॉप तर बंदच झालेलं होतं लवकर.
मग आम्ही ना पुढे सिलेक्शन रेडीमेड शॉपमध्ये आलो, तर इथे पण खूप छान छान कपडे मिळतात. लहान मुलांपासून ते मोठ्या मुलींपर्यंत सर्व रेडीमेड कपडे मिळतात. तर इथे पूजाला आम्ही ड्रेस बघतोय.
कसं आहे?
कलर छान आहे, पण त्यात तो पिस्ता आहे एक. हा बघ, हा पिस्ता आहे, बघू.
पिस्ता
हा दाखव. हा पण एक राहतात.
पिस्तापेक्षा हा छान आहे.
हा तो छान आहे. व्हायलेट तो तो आवडला मला. छान आहे. यांच्या शॉपमधून खूप छान छान मस्त नवीन नवीन कलेक्शन आलेले आहे. तर पूजाला आवडला. न्यू पॅटर्न आहे, मस्त आहे. चला, सेलिब्रेशनला घालणार आहे. येतो. रक्षाबंधन शॉपिंग झाली आहे.
हे गार आहे बघ, थंड थंड. या सगळ्यांनी मस्त थंड थंड लस्सी प्यायला.
पूजाला आहे ना या शॉपची लस्सी फार आवडते आणि तिला सकाळपासून जळजळ होत होती. तर मग मी तिला बोलली, लस्सी पी, थोडंसं तुला बरं वाटेल. त्यानंतर पुन्हा मी एका शॉपमध्ये आलो. इथे पण लाईटिंगच्या राख्या बघितल्या, पण काहींच्या लाईट लागतच नव्हत्या. तर ती बोलली, नको, ह्या सेल डाऊन होतील याचे. त्या मोटू पतलूच्या, काही स्पायडरमॅनच्या, डोरेमॅनच्या अशा राखी पण आहे मार्केटमध्ये. आमची राखी खरेदी झाली आणि त्यानंतर मला पाणीपुरी खायची होती. तर पूजा असली की मी पाणीपुरी खाते, मला आवडते, पण एकटी कधी मी खात नाही मार्केटमध्ये आल्यावर. तर तिने चीज पाणीपुरी मला खाऊ घातली, खूप छान होती. याआधी मी खाल्लेली नव्हती, तिने खाल्लेली होती. तर ती बोलली की मम्मी, तू खाऊन बघ, तुला आवडेल. आता घे खाऊन, नंतर खाता नाही येणार.
अगं तू खाय.
मी पण खाते. <laughs> बापरे, किती चीज आहे पाणीपुरी. मी पहिल्यांदा खाते पूजा. पूजामुळे बरं का. आपली पूजाला बघा काय काय माहिती.
<laughs>
मस्त आहे.
या सगळ्यांनी मस्त पाणीपुरी खायला.
हे बघा, आपला राहुल दादा पण आलाय. खाय रे, तर एकच एकच एक खाय, डाएट सोड एक. छान आहे ना?
अजून काय खायचं का? अरे, ही पण पाणीपुरी खाय. तू येणार होता म्हणून मागवली.
तिथून राहुल मला मग गणपती बाप्पा दाखवायला घेऊन चालला आहे. तर त्याने 2 दिवसापूर्वी ना बाप्पांची मूर्ती बघितली होती, पण त्याआधी त्याने मला ह्या शॉपमध्ये आणलं. तर आमच्या गल्लीमध्ये ना मंडळाचा गणपती बाप्पा बुक केलेला आहे. तर लहान लहान मुलांनीच केला. तर तो बोलला की मम्मी चल, तुला पण दाखवतो. तर खूप मोठ्या मोठ्या गणपती बाप्पांच्या मूर्ती आहे ह्या शॉपमध्ये.
काहींना कलरिंग करण्याचं काम चालू आहे, काहींना मूर्ती बनवण्याचं काम चालू आहे. तर इथे ना व्हाईट रंगाच्या ह्या मोठ्या मोठ्या मूर्ती आहे ना, तर त्यापैकीच एक मूर्ती त्यांनी बुक केलेली आहे. तर अजून त्याला कलर द्यायचा आहे. तर ही बघा, राहुलच्या उंची इतकी मोठी गणपती बाप्पांची मूर्त आहे. तर राहुल मला सांगत होता की ही मूर्ती ना मुलांनी बुक केली आणि खूप छान आहे. तर हे बघा, खूप मोठी पण आहे, पण ही परवडली पण खूप कमी किमतीमध्ये मिळाली त्यांना. आणि बऱ्याचशा अजून इथे गणपती बाप्पांच्या मूर्ती बनवताय अजून. त्यानंतर तो मला एका शॉपमध्ये घेऊन आला. अजून इथे पण खूप साऱ्या गणपती बाप्पांच्या मूर्ती होत्या. आणि या ठिकाणी ना मागच्या वर्षी पूजाने रील पण बनवली होती. तर या शॉपमध्ये मग आम्ही आलो, तर इथे पण खूप छान छान गणपती बाप्पांच्या मूर्ती ना बनवण्याचं काम चालूच आहे. काहींना कलर करायचा बाकी आहे आणि काही बिना कलरच्या सुद्धा बुकिंग झालेल्या होत्या इथे गणपती बाप्पांच्या मूर्ती. तर ही मला खूप आवडली, बघितल्या बघितल्यास माझ्या मनात भरली. पण हाईट खूप जास्त होती तिची थोडीशी, म्हणजे आपल्या मंदिरामध्ये पण बाप्पांची मूर्ती व्यवस्थित बसली पाहिजे त्या दृष्टीने मी मूर्ती ना बघत होते. मला खालचा पाट खूप मोठा पण नको होता. खूप छान छान प्रकारच्या इथे बाप्पांच्या मूर्ती होत्या आणि त्यांना असे कापडी कपडे पण होते काहींना. मग मी म्हटलं चला ह्या वर्षी मला गणपती बाप्पांची मूर्ती खूप जास्त मोठी पण घ्यायची नाही, थोडीशी म्हणजे मापातच घ्यायची आहे. तर आपल्या घरातल्या गणपती बाप्पांच्या मूर्तीपेक्षा थोडीशी लहान घ्यायची होती. तर हे बघा, ही पण मला खूप आवडली आणि ही सर्वात शेवटी मागे आहे ना, तर ही माझ्या भावाने बुक केलेली आहे शुभमने. तर तो मला बोलला होता की खूप सुंदर आहे आणि खरंच खूप सुंदर आहे त्याचे पण बाप्पा. तर इथे बऱ्याचशा मूर्ती बघितल्या मी. खूप छान छान बाप्पांच्या इथे मूर्ती आहे, सर्वच मूर्ती छान आहे. पण राहुल आहे ना एक बाप्पांची मूर्ती खूप आवडली, नेमकी ती बुक झाली, राहिली नाही. 2 दिवसापूर्वीच राहुल इथे येऊन गेला होता. तर त्याला आहे ना ही बाप्पांची मूर्ती फार आवडली होती. पण हे बाप्पा नाही येते असेच आहे, फक्त त्यांचं जे धोतर आहे ना रेड कलरचं होतं. पण त्या सर्व मूर्ती बुक झालेल्या होत्या आणि ही पण मला आवडली होती. हा बाप्पा आवडला मला, खूप छान आहे. आणि याच्यावरती असं धोतर पण टाकलेलं आहे, पण थोडी हाईट जास्त वाटते ना, हाईटला थोडा कमी पाहिजे होता. तुम्हाला कसं वाटलंय बाप्पा? एकदम असले डोळे वाटते बोलके. फायनली आपले बाप्पा आम्ही बुक केलेले आणि आम्ही तुम्हाला नक्कीच दाखवू ज्या दिवशी त्यांना आम्ही घरामध्ये आणू ना, त्यावेळेस तुम्ही नक्की बघा. हे बघा, बापरे 10:30 वाजले, इतका उशीर झाला गणपती बाप्पांना बघता बघता वेळच कळाला नाही. शेवटी गणपती बाप्पांना आम्ही बुक करून आलो. खूप सुंदर आणि खूप क्यूट आहे आपले बाप्पा. तर ज्यावेळेस आम्ही आणू त्यावेळेस तुम्हाला नक्की दाखवू.
हे पण गणपती बाप्पा खूप छान आहे आणि तेही छान आहे. बाप्पा तर बाप्पा असतात, एकच असतात, बाप्पांची फक्त रूपं अनेक आहे. तर चला स्वयंपाक बनवायचा आहे. आम्ही थोडं बाहेर खाल्लं त्यामुळे काही भूक लागली नाही, पण मिस्टरांना बनवायचा आहे स्वयंपाक आणि पूजाला राहुल घ्यायला गेला आहे, कारण एका गाडीवर आम्ही दोघी काही बसत नव्हतो, त्यामुळे त्याने एकेकाला आणलं आहे घरी. आणि पूजाला ड्रेस आणला मी, तर उद्या सकाळी ती घालेल ना तेव्हा दाखवते तुम्हाला. मी घरी आली आणि राहुल पूजाला घ्यायला गेला होता. तर पूजाला मिठाई घ्यायची होती म्हणून ती ह्या शॉपमध्ये आली, श्रीराम स्वीट. तर हे ना तिच्या सासरकडच्या नातेवाईकांचं शॉप आहे, तिच्या मिस्टरांच्या भावाचं. तर तिचे मिस्टर आतमध्येच उभे होते, बोलत होते. तर उद्या रक्षाबंधन निमित्त तिला आहे ना मिठाई घ्यायची होती भावांना. तर इथे बऱ्याचशा व्हरायटीमध्ये मिठाई होत्या आणि खूप छान छान होत्या, सर्व काही डेकोरेट करून ठेवलेल्या होत्या. या सर्व मिठाई ना फक्त काजूपासून बनवलेल्या होत्या आणि खूप छान लागल्या, टेस्टी होत्या. काही मिठाई माव्यापासून पण बनवलेल्या होत्या त्यांनी. तर ह्या सर्व काही मग पूजाने इथून काही मिठाई खरेदी केली आणि त्यानंतर मग ती घरी निघून आली.
Thank you.
मग वहिनी, कशी वाटली मिठाई, कशी वाटली सर्व्हिस?
काही नाही. मस्त, एकदम मस्त सर्व्हिस आहे आणि मिठाई पण खूप छान असते इथली. तर तुम्हीही नक्की जर सिन्नरमध्ये राहत असाल किंवा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला कधी मिठाई घेऊशी वाटली तर नक्कीच इथे व्हिजिट करा आपल्या श्रीराम स्वीटमध्ये. चला.
तर हे बघा, मी ना फक्त मसाले भात केला होता आज. थंड आहे दूध, घ्यायचं का? एकदम थंड नाही पण थोडं नॉर्मल कोमट आहे.
कोमट.
चला, भात झाला.
मला खूप
पूजाचं जेवण झालंय, पण पूजाला ना खूप जळजळ होते सकाळपासून.
हा ना, मला सकाळी म्हणजे दुपारी.
दूध घेते का?
पण कोमट आहे थोडं, अजून गार पाहिजे होतं. गार म्हणजे असं नाही का बरं वाटलं असतं थोडंसं.
फ्रीजमध्ये ठेव मग.
हा ना, खूपच खूपच जळजळ होती, मला जेवायची पण इच्छा नव्हती, पण भूक पण लागली, काही खाता पण येत नाहीये, जळजळ पण होती मला. असं झालं काय करू.
तिला बोलली की बाळाला केस जास्त असले ना तर जळजळ होतेच, पण उद्या मग तिला बोलली मी मेडिसिन घे म्हणजे जळजळ थोडीशी कमी होईल. प्रत्येक लेडीजला हा प्रॉब्लेम होत असतो डिलिव्हरीमध्ये. मला पण खूप जळजळ व्हायची, म्हणून पूजाचे एवढे लांब सडक केस आहे, तुला खूप केस होते म्हणून मग मला पण अशीच जळजळ व्हायची.
हा ना, लई लई त्रास होतोय म्हणजे ना.
हां सांगा तिला असा त्रास होतोच, आईला थोडा तरी त्रास सहन करावा लागतो, स्वतःवर आल्यानंतर कळतं. आता मी ना झोपून घेतो कारण मी पण खूप दमली आहे आणि व्हिडिओ पण थोडाफार एडिट करायचा आहे. भांडी वगैरे घासून झालेली आहे, आवरलं आहे सर्व किचन वगैरे. तर चला सकाळी मस्त फ्रेशमध्ये बोलते तुमच्याशी. बाय बाय सर्वांना, शुभरात्री.
हाय हॅलो सर्वांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चला, सकाळ झालेली आहे, दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला येतोय आणि माझी पण मस्त तयारी झालेली आहे. तर आज आहे रक्षाबंधन, तुम्हाला सर्वांना हॅपी रक्षाबंधन. तर हे बघा, अशा प्रकारे मी रेडी झाली. तर ही माझी साडी जुनीच आहे, नवी नाही आहे, पण थोडीशी अशी पार्टीवेअर डिझायनर आहे. तर मी नेसली आणि पूजा राहुल दोघे पण घरी नाही आहे, दोघे पण गेले शॉपिंगला. पूजाला राहुलसाठी ना ड्रेस घ्यायचा होता, तर ती त्याला घेऊन गेली. काल आम्ही तिला ड्रेस घेतला, पण राहुल नव्हता ना त्यावेळेस आणि उशीर पण झाला होता आम्हाला घरी यायला, त्यामुळे मग त्याचे कपडे राहून गेले होते. आणि आता जायचं आहे माहेरी, पण त्याआधी मामाच्या घरी पण जायचं आहे, कारण तुम्हाला माहिती आहे गौरवने पण आम्हाला सर्वांना बोलवलेलं आहे. तर आधी आम्ही मामाच्या घरी जाऊ, नंतर मग भावाच्या घरी जाऊ. तर बघू आता. पण त्याआधी आता बाप्पांची पूजा करून घेते. सर्वात आधी तर बाप्पांना राखी बांधायची असते, औक्षण करायचं असतं. मिस्टर देवांना आंघोळ घालताय, तर ते पण आवरताय आणि सकाळची कामं आवरली आमची. चला तर आजचाही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. पूजा आणि राहुल आल्यानंतर मग मी त्यांचा लुक तुम्हाला नक्कीच दाखवेल. सकाळी सकाळी सर्व काही घरातली साफसफाई आवरली. त्यानंतर आता बाप्पांना पण स्वच्छ पुसून घेते कपड्याने. पूजाला मी सांगितलं होतं मार्केटमधून येताना गणपती बाप्पांसाठी हार फुलं घेऊन ये, मग त्यानंतर मग मी पूजा करून घेईल. आणि सकाळचा स्वयंपाक बनवायचा होता, तर आज रक्षाबंधन सणानिमित्त म्हटलं काहीतरी चांगली स्पेशल भाजी बनवूया, मुलांना आवडेल अशी. तर इथे मी काजू घेते, तर मस्त काजू मसाला बनवणार आहे आणि थोडक्यात तुम्हाला रेसिपी पण शेअर करते. तर मी ते कांदे, टोमॅटो, लसूण काढूनच ठेवलेला होता आणि तेल ठेवलं आहे कढईमध्ये. तर तेलामध्ये थोडेसे काजू आहे ना फ्राय करून घेतले, असे थोडेसे क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतले आणि त्यासाठी वाटण पण तयार करते. तर इथे मी 2 टोमॅटो, 2 कांदे आणि त्यामध्ये लसूण टाकला, थोडासा आलं टाकलं आणि ते तेलामध्ये परतलं. काजू पण थोडेसे भाजलेले तळलेले होते, तर ते पण मी वाटणामध्ये वाटून घेतले. काजू मसाल्याला काजू आहे ना पाण्यामध्ये भिजवावे लागतात, पण मग मी भिजवले नाही, असेच थोडेफार तळलेले काजू आहे ना वाटणामध्ये वाटले, पण त्याची पण टेस्ट आहे ना खूप भारी लागली. भाजी झाली होती तेव्हा पूजाने खाल्ल्यानंतर सांगितलं भाजी खूप खूप भारी झाली मम्मी, अगदी हॉटेलसारखीच झाली होती. तर म्हटलं चला साधी सिंपलच बनवली. आजूबाजूला आहे ना खूप खूप आवाज येतोय लहान लहान मुलांचा, कारण मी माहेरी आलेली आहे आणि तिथेच व्हॉइसओव्हर करते. तर व्हिडिओ जरा उशिरा आला तुम्हाला, कारण वेळच मिळत नव्हता मला व्हिडिओ एडिट करायला, त्यामुळे. तर इथे मी काही मसाले टाकते, हळद पावडर, धना पावडर, लाल काश्मीरी मिरची पावडर आणि लाल तिखट, आणि त्यानंतर 2 चमचे किचन किंग मसाला टाकायचा ह्या भाजीला. तर हे सर्व काही मसाले टाकल्यानंतर पुन्हा वाटणामध्ये मसाले पण छान परतवून घ्यायचे. दुधावरची ताजी साय पण यामध्ये टाकली ना तरी पण भाजीची टेस्ट आहे ना खूप छान लागते, पण माझ्याकडे साई काही नव्हती काढलेली, तर अशा प्रकारे वाटण आणि मसाले ना तेल सुटेपर्यंत परतायचे आणि नंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. मिक्सरचं भांडं धुवून मी थोडंसं पाणी टाकते यामध्ये. अजून थोडंसं पाणी यामध्ये मी टाकणार आहे. तुम्हाला जशी भाजीची ग्रेव्ही पाहिजे त्या प्रकारे तुम्ही पाणी टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं. भाजी शिजल्यानंतर पण थोडीशी घट्टच होते, त्यामुळे अजून थोडंसं पाणी मी यामध्ये ॲड करणार आहे आणि चवीनुसार मीठ टाकून भाजी 5 ते 10 मिनटं बंद आचेवरती शिजू द्यायची. आणि सर्वात शेवटी यामध्ये ना कसुरी मेथी घालायची. कसुरी मेथीमुळे ना भाज्यांची टेस्ट आहे ना अगदी हॉटेलसारखी लागते. पुन्हा 5 मिनटं झाकण ठेवून भाजी ना शिजू दिली आणि इकडे मी बाजूला चपात्याही बनवते. आणि सर्वात शेवटी इथे मी गॅसची शेगडी बंद करून तळलेले काजू टाकते. काजू शेवटीच टाकायचे, म्हणजे ते ना थोडेसे कडक क्रिस्पी छान लागतात, नरम होत नाही. चला मस्त इथे काजू मसाला झालेली आहे आणि इकडे माझ्या आवडीची भाजी आहे शिमला मिरची. बऱ्याच भाज्या माझ्या आवडीच्या आहे, पण अशी बेसन पिठातली शिमला मिरची मला फार आवडते. तर हे बघा खूप मस्त झालेली, पण अजून थोडीशी कच्ची आहे. अजून 5-10 मिनटं हिला आहे ना शिजवते. आणि हे बघा अजिबात एक कढईला लटकत नाही आहे. मी आज थोडीशी जुनी कढाई घेतलेली आहे भाजीसाठी. स्वयंपाक तर झालेला आहे आणि राहुल पूजा पण आता आलेले आहे. त्यांचा लुक तुम्हाला बघायचा असेल तर मी नक्कीच दाखवते तुम्हाला. आणि यापुढे आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेशन कसं करणार, काय करणार, कुठे जाणार, किती धमाल करणार, सर्व काही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्येच बघायला मिळेल. हा व्हिडिओ मोठा होऊन जाईल ना, त्यामुळे इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.